आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule ते वाशिम 337 किलोमीटरचा थरार, मेडशी येथून डीजे वाहन जप्त. Dhule तालुका पोलिसांची AIच्या मदतीनं धडक कारवाई. Dhule तालुका पोलिसांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत डीजे वाहन चोरीच्या गुन्ह्याचा अत्यंत शिताफीनं छडा लावलाय. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय पाटील व त्यांच्या पथकानं सदर दमदार कामगिरी केली आहे. नेर शिवारातून चोरीला गेलेले वाहन शोधण्यासाठी पोलिसांनी Dhule ते वाशिम असा तब्बल 337 किलोमीटरचा पाठलाग केला. फिर्यादी सतीश मोरे यांचे टाटा वाहन आणि डीजे साहित्य चोरीला गेले होते. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी police head constable Umesh Pawar, Kunal Shingane, Gajendra Munde, Rahul Deore आणि प्रतीक देसले या पथकानं अहोरात्र मेहनत करत चिकाटीनं तसेच कसून प्रयत्नानं केवळ पारंपरिक पद्धतीवर न थांबता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि जिमिनी ॲपचा वापर करून तांत्रिक विश्लेषण केले. तसेच रस्त्यावरील 59 CCTV footage तपासत आणि सलग 72 तास न झोपता प्रवास करत या कर्मचाऱ्यांनी आरोपीचा मागोवा घेतला. या अथक परिश्रमानंतर पथकानं वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथून 3 आरोपींच्या मुसक्या आवळल्या. त्यांच्याकडून 70,000 रुपये किमतीचे वाहन व साहित्य हस्तगत करण्यात आलंय. हे वाहन चोरीचं वाहन धुळ्यापर्यंत चालवत आणत पोलिसांनी तत्परता दाखवली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास आता दिनेश देवरे करत असून आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येत आहे. वरिष्ठांचं योग्य मार्गदर्शन आणि कर्मचाऱ्यांच्या मेहनतीमुळे हा गुन्हा उघडकीस आलाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police station तपास पथक टीमने अतिशय चांगली कामगिरी करत एक बँड ठेवलेली मोठी फोर व्हीलर ट्रक ही वाशिम जिल्ह्यात जवळपास 350 किलोमीटर प्रवास करून 72 तास न झोपता, न आराम करता तांत्रिक तपासाचा अतिशय चांगला मेळ घालत, त्याच्यामध्ये AI technology आहे, तसंच पारंपरिक तपास आहे, अशा पद्धतीने तपास करून सदरचे चोरीला गेलेले वाहन जप्त करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये तालुका पोलीस स्टेशन येथे दिनांक 10/11/25 रोजी गुन्हा नंबर 669/25 BNS कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यामध्ये आता गेलेला मुद्देमाल म्हणजे एक टाटा कंपनीची ट्रक, त्याच्यात बँड आणि डीजेचे साहित्य ठेवलेले असं जप्त करण्यात आलेलं आहे आणि याच्यात एकूण 3 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने तपास टीमने काम केलेले आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.